समर्थ, श्री राम समर्थ. तर मी त्या ताईंची स्टोरी शेअर करत होते ना, व्हिडिओ माझा हे झाला तो. तर मग बघा, तर त्या ताई आहे ना असे निवेदन मांडत होते, मला या पाच तोळ्याचं गंठण पाहिजे. ठीक आहे. मग त्यांच्यावर काय भाग केला बैठकीमध्ये, की हे बघा ताई, जे पण स्त्रिया आहेत त्यांनी की नाही असं म्हणजे स्वारींचं त्या त्या दिवशी तो जो निरोप सद्गुरूंचा बैठकीचा दिवस होता ना, आणि त्या रोजच्या आपल्या ज्या नेहमीप्रमाणे घरामध्ये उपासना वगैरे करायच्या आणि निवेदन टाकायच्या की हे पाहिजे ते पाहिजे. स्त्रियांचं असतं, हे पुरुषांचं, सगळ्यांच्या सगळ्या इच्छा असतात, मागणी करतात है ना. पहिलं कसं होतं, मागणी तसा पुरवठा. नंतर नंतर ना काही मागायला लागल्यावर ते बंद करायला लावला, नाही तुम्ही काय मागायचं नाही, मी जे पाहिजे ते मी देईन, स्वारींनी असं सांगितलेलं आहे. कोणी काही मागायचं नाही सद्गुरूंच्या दासांनी, कोणी कुठली मागणी करायची नाही, न मागता सगळं भेटणार. छोटे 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 गोष्टी काही पण मागतात लोक, मागतात, काय मागायचं ते पण कळत नाही, आणि नाही भेटल्यावर मग परत नंतर न अविश्वास दाखवतात है ना. मग नंतर न परत ना काय झालं बघा, तो भाग गेला मग त्यांना की काही स्त्रिया अशी मागणी करतात नवऱ्याला की मला पाच तोळ्याचं काय पाहिजे, गंठण पाहिजे. हा मग अशी मागणी करायची नाही तर पुढच्या जन्मी काय होणार त्याचं सांगा. काय सांगितलं स्वारींनी? आज मला माझा उपवास वगैरे असल्यामुळे आवाज पण लहान झालाय, तब्येत पण बरी नाही आहे, पण मी म्हटलं आता थोडंसं करून घ्या, कोणाच्या ना कोणाच्या उपयोगी जाईल नक्की. मग पुढच्या जन्मी जसा तुम्हाला माहिती आहे ना, म्हशीला कसं सजवून वगैरे बैलपोळ्याच्या दिवशी मोठंच्या मोठं एवढंच्या मोठं मोठं असतं बघा, गळ्यामध्ये त्याचा हार घालतात अर्धा एक किलोचा, सजवून मग पूर्ण गावात फिरवून परत गाईच्या गोट्यामध्ये बांधतात म्हशीला. ज्या स्त्रिया ह्या जन्मी आपल्या नवऱ्याला गंठण पाच तोळ्याचं दे, दहा तोळ्याचं मागतील अशी मागणी करतात स्वारींना निवेदनाची, त्या स्त्रिया पुढच्या जन्मी काय होणार, म्हैस बनायचे का तुम्हाला, मग तुम्हाला पाहिजे तेवढं सोनं भेटणार है ना. तर अशी मागणी करायची नाही, ठीक आहे. असा त्यांना तो भाग गेला. त्यांनी लगेच जय सद्गुरू केलं आणि मनातल्या मनात म्हटल्या की मी तर मागणार नाही बाबा, मला काय म्हैस बनायचं नाही पुढच्या जन्मी आणि गाईच्या गोट्यामध्ये नाही राहायचं, मला पाहिजे आहे मोक्ष. <laughs> असा त्या निरूपणाच्या भागामुळं त्यांच्यामध्ये बघा बदल झाला. असं होतं. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी की नाही तुम्ही घरात बसून नाही शिकणार आहे, कारण तुमच्या अवतीभोवती आहे ना एक पर्सेंट चांगले लोक असणार आणि बरेच वाईट लोक असणार, तुमचे असणारच असणार, आणि ते तुमचं डोकं काय करणार, खराब करणार.
म्हणून तुम्ही तिथं जाऊन या, तेव्हा तुम्हाला कळेल तिथं काय शिक्षण होतं, काय ज्ञान प्राप्त होतं, कसं सांगतात, काय वागायचं, काय करायचं. आणि सद्गुरूच्या दासाला बघा सांगितलेलंच आहे की जास्त हाय फाय राहायचं नाही आणि जास्त गबळ्यासारखं पण राहायचं नाही, बरोबर? मिडलमध्ये राहायचं आहे. जास्त हायफाय पण नाही आणि जास्त हे पण नाही, मिडलमध्ये राहायचं आहे, है ना, असं सांगितलेलं आहे. तर मग काही स्त्रियांचं कसं आहे, एकदम लईच एकदम राहतात हायफाय, हायफाय पण नाही राहायचं आहे आणि लई गबाळ्यासारखं नाही, मीडियममध्ये आपल्याला राहायचं आहे, असं सांगितलेलं आहे. बरोबर आहे. मग बघा कसं आहे माहिती आहे का, आता आपण अशी मागणी करतो काही चुकीच्या, मग ह्या सगळ्या गोष्टी का नाही तुम्हाला तिथं गेल्यावर तुमचे प्रश्नाचे जे पण आहेत उत्तर सॉल्व्ह होतात, है ना. त्याला कसं आहे, मनुष्य हा ना वासनेचा म्हणजे वासनेने पूर्णही झालेला आहे, लालच भरलेला आहे त्याच्या मनामध्ये, है ना. तर त्याच्यामुळं आपण की नाही आपलं हे स्मरण वाढवायचं आहे, तेव्हा आपल्यामध्ये की नाही कुठंतरी काहीतरी बदल होणार, है ना. आपले विचार चेंज होणार, आपले सगळं जे पण आहे आपली वागणूक, आपलं बोलण्याची पद्धत सगळं चेंज होणार, है ना. आणि सद्गुरूंचा दास आहे ना, ज्या स्त्रिया आहेत ना, पहिले कसं आता नवरा मेल्यावर टिकली नाही लावायची, हे असं तसं होतं ना. तर स्वारींनी काय केलेलं आहे हो कलियुगामध्ये, आता आपल्या स्वारींनी काय केलेलं आहे, सगळं चेंज केलेलं आहे टोटल. काय चेंज केलेलं आहे? सद्गुरूचा दास हा अखंड सौभाग्यवती आहे बघा. अखंड सौभाग्यवती काय सांगायला लागले आता? कारण सद्गुरूंच्या दासालाच फक्त एक आहे परवानगी टीका लावायची. जे सद्गुरूंचे दास आहे त्यांनाच हा कुंकवाचा गोल टीका लावायला परमिशन आहे, है ना. जन्मोजन्मी तो हे आहे, अखंड सौभाग्यवती हे वरदान भेटलेलं आहे सद्गुरूच्या दासाला, है ना. तो म्हणजे कायमचा तो आता कधीही तुम्हाला म्हणजे सद्गुरूंचे दास दिसले ना, त्यांच्या कपाळावर हे गोल लाल टीका असणार, है ना, स्मरण राहणार. सद्गुरूंच्या बैठकीमध्ये गेलेल्या स्त्री आहेत ना, ताई आहे, दादा आहे, त्यांना माहिती आहे तिथं स्मरण स्मरणिका भेटती. स्मरण म्हणजे काय हो? कुंकू. त्याला काय म्हणतात सद्गुरूंच्या भाषेमध्ये? स्मरण. आणि माळेला काय म्हणतात? स्मरणिका, है ना. पुस्तक आणि जे देवाचे ग्रंथ पुस्तकं आहेत त्याला काय म्हणतात? ग्रंथ, है ना. अशी भाषा वापरायला सांगितलेलं आहे आपल्याला, है ना. आपल्या सगळ्या ज्या गोष्टी, आपलं जे आहे सगळं परिवर्तनच होणार आहे, त्याच्यामध्ये काही नुकसान होणार नाही, है ना. तर आपण फक्त आपलं कार्य करत राहायचं आहे. आपण सगळं आपले जे ग्रंथ प्राप्त झालेले असे ज्या लोकांनी सोडून दिलेला आहे वाचनाचा भाग जे आपण करत होतो दररोज एक भागाची का होईना उपासना, ती नव्याने परत चालू करायची आहे आणि परत सद्गुरूंच्या शरणाजवळ जायचं आहे. कारण हा आपले सद्गुरू कसे आहेत, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू जनी जगी दास पाळू, है ना. इतके सगळे दास कसले पण त्याला नाचलेला विटलेला कसलाही दास आपल्या सद्गुरूंच्या शरणाला गेला ना तर सद्गुरू त्याला काय करतात, मायेने जवळ घेतात, है ना. त्याच्या सगळ्या चुका क्षणातच नष्ट होणार आहे, कारण स्वारीने त्याला स्वीकारलेलं आहे. मग जगाचं काय घेऊन बसलाय, ह्या जगाचं काय घेऊन बसलाय हो तुम्ही? जे पृथ्वी रचिता आहे त्यांनीच जर तुला तुम्हाला जवळ केलेलं आहे, त्या जगातल्या काही गोष्टी लोक जे असे बोलतात काय करतात त्यांना काय लक्ष द्यायचे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण सद्गुरूंचा दास आहे आणि आपल्याला उत्तमाचं बनवणार आहेत आपल्याला आपले स्वारी. चला आता मी व्हिडिओ इथंच एंड करते. जरी कोणाला एक पर्सेंट जरी कोणाच्या उपयोगाचा असेल ना, उपयोग झाला तर सार्थक झाले आपल्याला हे निरूपण देऊन, हे चांगलंच होणार, काही चुकीचं होणार नाही कधी कोणाचं. असा एखादा शब्द जर इकडं तिकडं गेलेला असेल तर स्वारी मला इथंच क्षणातच मला माफ करते. उपासना झाल्यावर आपल्याला स्वारींनी काय सांगितलेलं आहे, उपासनाच्या शेवटी स्वतःला तीन फेऱ्या मारायच्या आहे आणि काय म्हणायचं आहे, यानी कानीच पापानी जन्मांतरच कृताणी ताणी ताणी विनयशंती प्रदक्षिणे पदे पदे. असं वाटलं ना की आज मला काहीतरी चुकल्यासारखं, मी चुकीचं केलं, निंदा केली, या काहीतरी तुम्ही छोटे मोठे चुका करता, तर उपासना केली की नंतर ना आपण आपण हे करायचं आहे स्वतःभोवती. सकाळ संध्याकाळ असं पण उपासनाची सात भागाची झाली की सकाळ संध्याकाळ तीन फेऱ्या स्वतःभोवती मारायला सांगितलेल्या आहेत आपल्याला, है ना. आणि काय म्हणायचं आहे, यानी काणीचं पापाणी जन्मांतर सुकृतानी ताणी ताणी विनयशंती प्रदक्षिणे पदे पदे. क्षणातच क्षणभंगूर पूर्ण ते तुम्ही जे काय सकाळपासून चुका केल्या, काही एखाद्याला शिवी दिली, एखाद्याला काहीही तुमच्याकडनं काही चुकीचं जर कार्य घडलेलं असेल, चुकीचं जर घडलेलं असेल, ते क्षणामध्ये काय होणार आहे, तिथं नष्ट होणार आहे. असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे. तर आता चला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा किती अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्याला साजरी करायची आहे, बरोबर आहे. आता टायमिंग काय झालेलं आहे, अकरा वाजायला लागले, बस अजून एक तास. तर खूप छानपैकी स्वारींनी काय सांगितलेलं आहे आपल्याला, गुरु आहेत ते आपले सद्गुरू, है ना. तर ते गुरुची आपण जे सांगितलेले आहे त्याच आज्ञेत राहायचं आहे, पण आपल्या कुळदेवताला विसरायचं नाही. आपण कुळदेवतेची पूजा करायची आहे.
वर्षातनं दोन वर्षातनं एकदा एक आपल्या कुळदेवतेला दर्शन करायचं. बाकी सगळ्या देवी देवतांचे जे पण कोणते त्योहार येतात ते सगळे एकदम आपण चांगले साजरे करायचे आहे. आपल्या स्वारीने आपल्याला सांगितलेलं नाही आपल्या सद्गुरूंनी की हे करायचं नाही, तू ते करायचं नाही, असं काही नाही आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आली तर मस्तपैकी तुम्ही उपवास पण करू शकता. तसं आपले जे सद्गुरूंचे दास आहे त्यांना उपवास नाही, उपासना करायला सांगितलेली आहे बरं का आज्ञेप्रमाणे. तर जे हळूहळू कसं आहे, हळूहळू हळू उपासना तशी तुमची वाढेल ना तर तुम्ही त्याच गिनतीमध्ये येणार. ज्या दिवशी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मानायला लागला ना तर बघा तुमच्यासमोर कोणीच टिकणार नाही, एवढं मात्र आहे. पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी करायचं, बाळकृष्णाला पाळण्यामध्ये टाकून संध्याकाळी आता बारा साडे बारा वाजता पूजा करून वगैरे मस्त दुधाने दही दूध तुमच्याकडे जे पण असेल लोणी वगैरे त्याच्याने मस्तपैकी आंघोळ वगैरे घालून, काही नसलं तर दूध आणि थोडं तुळशीचे दोन चार पानं आणि थोडं तुपाचा एक टिपका टाकायचा, कृष्णाला आंघोळ घालायची आणि मस्तपैकी आरती करायची कृष्ण भगवानची. ज्यांनी कोणी उपवास धरलेला असेल त्यांनी काय करायचं आहे, कृष्ण भगवानला नंतर हे करून उपवास सोडतात काही लोक, नाहीतर दिवसातून एक टाइम असं काहीतरी साबुदाण्याची खिचडी वगैरे पण खातात. एक टाइम कोणी कोणी उपवास पण सोडतात. चला तर सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे. आणि सगळ्यांनी आता बारा वाजता सर्वांनी जे कोणी व्रत केलेले आहे तर त्यांचं व्रत सफल हो हीच सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. आणि कृष्ण भगवानजीला सर्वांनी आता खूपच आज जल्लोष सगळीकडे जे आपले हिंदी जे लोक आहे सगळे विदर्भातले बाकी सगळे ते फार कृष्ण भगवानला खूप करतात बरं का, खूप. आणि आता तिकडं म मथुरामध्ये वगैरे पण खूप मोठी पूजा वगैरे चाललेली असते. आमच्या इकडे पण इकडे देवाचे गाणे वगैरे ऐकायला लागले. बारा वाजले की बघा फटाकड्या वड्या ते पण वाजवतात कृष्ण जन्माष्टमी आहे ना. रामनवमीचा उपवास हा पण करतात, तर तो दुपारी बारा वाजता रामाचा जन्म झालेला आहे, कृष्ण भगवानचा रात्री बारा वाजता है ना. चला चालतंय, हे आता व्हिडिओ एंड करते. जय सद्गुरू. सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. जय जय रघुवीर समर्थ, श्री राम समर्थ, जय सद्गुरू.